काम चालू करायला सांगितलंय, निधी देतो. हा, नारळ फोडू दे ना. तो दुखणं कळालं, तू अपंग आहे, तुझा पगार चालू करायचा, चालू करून देतो ना. असं काय करलं येड्यासारखं? गावातलं आहे ते इकडे इकडे बोलतो, चालू कर म्हणून सांगितलं ना. काम चालू करायला सांगितलंय, निधी देतो. हा, नारळ फोडू दे ना. गावातलं आहे ते इकडे इकडे बोलतो, इकडे हे त्याला सोड सोड सोड. गावातल्या लोकांची जबाबदारी आहे, त्यांनी काम घेतलं तर करायला पाहिजे ना. हा हा हा, तो दुखणे तू काही असेल तर ये, तुझं काही असेल तर ग्रामपंचायत कोण झालं नाही तर मला सांग. तो दुखणं कळालं, तू अपंग आहे, तुझा पगार चालू करायचा, चालू करून देतो ना. असं काय करलं येड्यासारखं?